काय चुकलं? का त्याच्या आयुष्याचे 2 दिवस त्याला कोठडीत काढावे लागले? का तुरुंगात जावं लागलं त्याला? मोबाईल सापडायला गेला म्हणून. अहो, त्याच्या पोटी जर एखादं खुंकार पोरग जन्माला आलं ना, ते लॉरेन्स बिश्नोई होईल. साहेब, जन्माला येतात मजबुरीने लॉरेन्स बिश्नोई जन्माला येतो, मजबुरीने भगतसिंग जन्माला येतो, मजबुरीने सुभाषचंद्र बोस जन्माला येतात आणि मजबुरीने माझा आवडता माणूस जन्माला येतो. त्याचे पण स्मारकच उभं करणारे चौका चौकात, थोडा वेळ द्या फक्त. माझा आवडता राम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मगाशी राधेश्याम महाराज म्हटले की अनवा गावात जय श्रीरामच्या घोषणा दिल्या म्हणून गुन्हे दाखल झाले. मग दुसऱ्या रामाच्या द्या, आपल्या स्वातंत्र्य ज्याने मिळून दिलं त्या रामाच्या घोषणा द्या.